तर पहिली गोष्ट अशी आहे जी माझ्या आजीने मला सांगितली, हळूहळू जमा करतायत, अजून आंबे काय संपत नाही, आंबे खूप भरले पदरामध्ये, तरी तिला अशी जाणच नाही. तेवढ्यात तिला असा एक घुंगराच्या काठीचा आवाज आला. ती आणि ते असे ते दोघं जण गेलेले लाकडं आणण्यासाठी जाताना गेले नेहमीप्रमाणे, त्यांना नेहमीची सवय होती जायची वगैरे.
हम्म.
दुपारच्या नंतरच मोस्टली जातात ना सर्व कामं आटपून वगैरे.
हम्म.
गप्पा चालू होत्या. तर मागून त्यांचा आवाज यायचा, म्हणजे त्या मैत्रिणीचा त्यांचा आवाज यायचा बंद झाला. तर पाच सहा जण आम्ही मित्र वगैरे असंच समुद्रावरती संध्याकाळची टाइम होता आणि सर्वजण क्लास वगैरे सुटलेला आणि सर्वजण बोलत होते की आज जाऊया आपण बीचवरती, सनसेट वगैरे बघू.
हम्म. हम्म.
तर फोटो काढण्यात एवढा टाइम गेला की समजलंच नाही. आपण बिर्याणी वगैरे आणली ते खायचे वगैरे. मग तसे सर्वजण आले रिटर्न बघतायत तर त्या बिर्याणी म्हणजे त्यातलं चिकनच गायब होतं. फक्त त्यामध्ये तेवढा राईसच ठेवलेला आणि बाजूला असे हाडं वगैरे फक्त पडलेली होती. आजूबाजूला बघतायत तर कोण सुद्धा नाही, कुत्रा नाही. तर तिथलं असं होतं की नंतर आम्हाला ते क्लिक झालं. एकाने सांगितलेलं की तिथे थोडक्यात.
नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Gharchyagharat. आणि आज आपण परत आलो आहे नवीन व्हिडिओज घेऊन, एक नवीन पॉडकास्ट घेऊन. आणि आजच्या पॉडकास्टमध्ये मी माझ्या मित्राला बोलवलं आहे. तो त्याचे एक्सपिरियन्स सांगणार आहे, जे त्याने एक्सपिरियन्स फील केले आहेत आणि त्याने कुठून ऐकलेले आहेत त्यांच्या ओळखीच्या थ्रूने. तर आज तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो ते बघा आणि त्याने तुम्हाला समजेल की कसं आहे आणि काय आहे. आणि आता आपण सुरू करूया. तर तू तुझं इंट्रोडक्शन कसं देशील?
नमस्कार, माझं नाव साहिल पालशेटकर. मी मूळ कोकणातला आहे, पण आता शिक्षणासाठी मी I T प्रोफेशनमध्ये असल्यामुळे शिक्षणासाठी मी मुंबईमध्ये आलेलो आहे आणि मी सध्या कोर्स करत आहे.
ओके, मग तू मला बोललेलास की तुझ्यासोबत काही काही इन्सिडेंट्स ते तू ऐकलेले होतेस, तर त्याच्यामधले तू मला बरेच सांगितले होते. तर त्यातला आपण तो राखणदारवाला जो होता तो मला काइंड ऑफ फॅसिनेटिंग वाटला, कारण मुंबईच्या ठिकाणी राखणदार हे एवढा टॉपिक नाही असतो आणि गावच्या ठिकाणी राखणदार हा टॉपिक खूप चालला जातो.
येस. अच्छा. हां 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 येस
मग त्यामुळे तू त्याबद्दल काय सांगशील, कोणती स्टोरी होती?
येस. राखणदार राखणदार म्हणजेच तिकडे त्याला असं बावा या ह्याच्याने जास्त ओळखतात सर्व लोक.
ओके.
तर पहिली गोष्ट अशी आहे जी माझ्या आजीने मला सांगितलेली.
हां.
तर काही कारणास्तव माझे आजोबा जेव्हा ते मुंबईला असायचे कामासाठी आणि आजीला म्हणजे तीन भावंड होती, दोन बहिणी आणि एक मामा म्हणजे माझा भाऊ.
हम्म. हम्म.
तर ते लहान होते तेव्हा आणि रात्रीच्या वेळेला तेव्हा असा आंब्याचा सीझन होता पूर्ण आणि घराच्या मागे एक आंब्याचं झाड होतं.
हम्म.
अ, तर तिथे काय असायचं, तिथे आंबे वगैरे खूप अ, एक म्हणजे अ, गोड वगैरे होते आणि सर्व लोक वाडीतली ते आंबे जमा जमा करायचे. त्यामुळे घरात असे काही आंबेच नाही भेटायचे. तर अ, आजीने एक दिवस ठरवलं की लवकर उठायचं आणि आपण स्वतः आंबे जमा करायचे म्हणून. आणि जी मोठी मावशी होती माझी, तिला ती अशी पवी म्हणून अशी म्हणायची. तर अ, त्या झालं तर त्या दिवशी तिने ठरवलं, सकाळ झाली, अं, त्या ती उठली आजी, तिला जाग आली. तिने खिडकीतून बघितलं, तिला असं उजळल्यासारखं असं वाटलं.
हम्म.
मग ती अ, मावशीला उठवले, मोठ्या मावशीला, आणि तिला बोलली, चल आपण जाऊया पवी, आपण मागे जाऊया आंबे हे करायला, जमा करण्यासाठी.
हम्म.
तर ती बोलली ठीक आहे. अ, मग दोघी जणी गेल्या आणि बघतात तर खूप आंबे होते. अ, अ, त्या जमा करायला लागल्या. तर अ, हळूहळू जमा करतायत, अजून आंबे काय संपत नाहीत. खूप त्यांचं म्हणजे ते पदरामध्ये आंबे जमा करत होते ना, तर आंबे खूप भरले पदरामध्ये, तरी तिला अशी जाणच नाही.
हा.
तेवढ्यात तिला असा एक घुंगराच्या काठीचा आवाज आला.
हम्म.
तर अ, तरी तिला तेवढं तिने लक्ष दिलं नाही आणि ते जमाच करतायत आणि तिला बोलतायत बघ, अ, म्हणजे मावशीला बोलते, किती आंबे आहेत ते बघ, बोलते बरं झालं लवकर उठलो ते आपण, आपल्याला सर्व आज आंबे तरी भेटणार म्हणजे खूप.
हम्म.
परत तिला दुसऱ्यांदा आवाज आला, तेव्हा ती थोडी सावध झाली, म्हणजे घुंगराच्या गाडीचा आवाज आला तेव्हा ती सावध झाली. सावध झाल्यानंतर अं, तिला समजलं म्हणजे थोडक्यात काहीतरी आहे. त्यामुळे ती अं, लगेच बोलली, पवी चल आपण घरी जाऊया. मग त्या दोघी लगेच घरी आल्या आणि तिने आंबे वगैरे ठेवल्या, आंबे वगैरे म्हणजे टोपलीमध्ये ठेवले आणि पहिले हातपाय वगैरे धुतले आणि मग परत ती अंथरुणावर गेली. तेव्हा तिला समजलं ती अं, की अजून उजाडलं सुद्धा नव्हतं आणि रात्रीचं चांदणं वगैरे तसं होतं, ते फक्त चांदण्याचा उजेड पडलेला. नंतर ती तेव्हा सांगायला लागली मोठ्या मावशीला की ते ॲक्च्युली ती कोण आवाज जो आलेला तो राखणदाराचा होता, म्हणजे बावाचा होता. आपल्याला देवानेच थोडक्यात अं, एक असा इशारा दिला, त्यामुळे आपण हे झालो.
म्हणजे बेसिकली ते रात्री त्यांना वाटलं की सकाळ उजळली आहे.
हां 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 ते ॲक्च्युली बावाची म्हणजे वाट असते, ठराविक एरियामध्ये तो फिरतो तिथल्या तिथे आणि त्यांनी ते तो दोन तीन वेळा आपल्याला असे हे देतो थोडक्यात, अ, जा म्हणजे ते जी हे आहे ते असं जाणीव करून हा हिंट देतो, असं असतं.
आणि हा हा. हम्म. हिंट देतो करून. हा.
तर ती एक झाली पहिली गोष्ट.
पण मग हा.
आणि दुसरी म्हणजे अ, अ, माझ्या स्वतःच्या काकांसोबत एक घडलेली गोष्ट. तर जुन्या काळात म्हणजे तेव्हा एवढं काय चुली वगैरे जास्त चुलीवरच सर्व व्हायचं आणि अ, तेव्हा काका बऱ्यापैकी असे मोठे होते.
हम्म.
तर ते जुन्या काळात लाकडं वगैरे आणण्यासाठी ह्याच्यात जायचे जंगलामध्ये फाटी जमा करण्यासाठी.
हम्म, हम्म.
तेव्हा ते आणि एक त्यांच्यासोबत मुलगी होती, म्हणजे त्यांच्याच वयाची होती, त्यांचीच मैत्रीण बोलण्यासाठी चालेल ती, आणि ते असे ते दोघं जण गेलेले लाकडं आणण्यासाठी जाताना गेले नेहमीप्रमाणे, त्यांना नेहमीची सवय होती जायची वगैरे.
हम्म. हम्म.
तर ते जंगलात वगैरे गेले आणि दुपारच्या नंतरच मोस्टली जातात ना सर्व कामं आटपून वगैरे.
हम्म.
अं, गेले जंगलात वगैरे, झाली सर्व फाटे वगैरे जमा केले आणि नेहमीप्रमाणे येत होते.
हम्म.
तर वाटेत येता येता म्हणजे दोघांच्या गप्पा चालू होत्या.
हम्म.
हळूहळू आज त्यांना जास्त उशीर झाला, म्हणजे त्या दिवशी खूप सहा सहा वाजून गेलेले असं. तर ते येत आहेत येत आहेत वाटेत, तर अचानक काकांशी बोलता म्हणजे त्यांच्या गप्पा चालू होत्या, तर मागून त्यांचा आवाज यायचा, म्हणजे त्या मैत्रिणीचा त्यांचा आवाज यायचा बंद झाला.
हम्म.
त्यामुळे ते थोडे परत बोलतात, पण त्यांनी ते मागे बघितलं नाही, त्यांना असं वाटलं काहीतरी आहे म्हणून, म्हणून ते पुढे आले. परत थोडी म्हणजे थोडी गर्दी वगैरे दिसायला लागली, तेव्हा तिथे येऊन थांबले की येते का म्हणून बघण्यासाठी. पण ते ती थोडा वेळ पण झाला, म्हणजे अर्धा पाऊण तास निघून गेला, तरी सुद्धा ती काय आले नाही.
हम्म.
मग ते घरी आले आणि सर्व घरच्यांना सांगितलं की असं असं झालंय वगैरे. मग घरच्यांना ते समजलं की हा पण एक ह्याचाच प्रकार आहे, राखणदाराने म्हणजे थोडक्यात ते हे केलेलं आहे, त्याला तिकडे असं दाबणं असं बोलतात, जाळीत वगैरे हे करून ठेवतात.
हम्म.
तर घरच्यांनी नारळ वगैरे दिला सर्वांना,
हम्म.
नारळ वगैरे दिला देवाला वगैरे आणि सर्व सांगितलं म्हणजे असं असं झालं ते. पण त्या दिवशी तर ती रिटर्न आली नाही. मग दुसऱ्या दिवशी सकाळी वाट बघतात, तर दुसऱ्या दिवशी सकाळी ती तशीच डोक्यावरती भारी घेऊन तशीच ती चालत येताना परत घरात आले. तिला काही सुद्धा म्हणजे त्रास वगैरे काय झालेला नव्हता, जशी ती ज्या पोझिशनला ओके म्हणजे एकदम ओके वगैरे होती असं.
हम्म. मग ती मग तिला विचारलं नाही की कुठे होती?
ॲक्च्यु हां, तिला ते समजलं नाही. ते ॲक्च्युली असं असतं की आपण सांगू शकत नाही काय आपल्यासोबत घडलंय वगैरे, असं प्रकारचं.
हम्म. म्हणजे पूर्ण हिप्नोटाईज झाल्यासारखं असतो.
हां, हिप्नोटाईज झाल्यासारखं असतं.
ओके.
ॲक्च्युली राखणदार म्हणजे काय थोडक्यात की तिकडे तो पूर्ण गावाचा असा राखणदार वगैरे असं बोलतात.
हम्म, हम्म.
तो मे बी सापाच्या ह्याच्यात पण असू शकतो.
हम्म, हम्म.
तर त्याचा एक असा ठराविक एरिया असतो, त्या ह्याच्यामध्ये तो फिरतो आणि जर त्याच्याकडून म्हणजे वाटेमध्ये आलं किंवा तो त्याला तो वाट दाखवतो, म्हणजे जे वाट सरू म्हणजे चुकतात सुद्धा त्यांना सुद्धा तो घरापर्यंत नेऊन वगैरे सोडतो किंवा त्यांना थोडी हेल्प पण करतो, मदत करतो.
हम्म. हम्म.
पण तीच अशी समजत नाही माणसांना की तो इनडायरेक्टली अशी मदत करतो वगैरे.
हम्म.
आणि त्यांनी मदत वगैरे म्हणजे थोडक्यात राखणदाराला एक गावाचा हेच मानलं जातं, शिपाई थोडक्यात आणि देव.
देवच मानलं. हा.
मग त्याला ते दरवर्षी त्याची थोडक्यात नारळ वगैरे देऊन थोडी पूजा केली जाते तिकडे.
हम्म.
अच्छा. ते तेच आहे की मी पण खूप ठिकाणी असं ऐकलेलं आहे की राखणदाराच्या गोष्टी आणि राखणदारला म्हणजे विठोबा किंवा हे ते तशासारखं म्हणजे ते अ, घोंगट हे ते सगळं घाललं घोंगडी असते.
हम्म. हां, त्याची वेशभूषा बोलली तर आपण हां. हां, घोंगडी असते. अ, ढोपरापर्यंत ते धोतर नेसलेलं असतं.
हां.
एक काटा हातात घुंगूर काठी असते आणि डोक्यावरती पगडी असते.
हं. हं.
असं.
कारण माझ्याकडे पण ॲक्चुअली एक स्टोरी होती. अ, कसं होतं की माझा एक फ्रेंड आहे. त्याचं असं झालेलं की त्याचे वडील आणि ते गावी गेले होते आणि तेव्हा काहीतरी फेस्टिवल होता I guess त्यांच्या इथे.
हं, हं.
तर तेव्हा सगळे जमले होते आणि अ, त्याच्यामध्ये असं झालं की गावी तुला माहिती आहे की बाहेर झोपतात लोकं अंगणात आणि म्हणजे चांगलं ओपन ह्याच्यामध्ये, जसं मुंबईमध्ये त्यांना झोपायला भेटत नाही पण तसं सेम ते बाहेर झोपले होते सगळे जेंट्स लोकं आणि अ, जे लेडीज होते सगळे घरात होते आणि अ, हे झोपले तर त्यांच्यामध्ये एक होता, अ, त्याचा काका होता की कोण होता माहीत नाही.
हां, हां. हं. हां. हं.
तर तो थोडा असं ना की ॲटिट्यूडमध्ये असतात की थोडं ऐकत नाही तशा टाईपचा होता. आणि त्याचं कसं आलं की तो एका ठिकाणी झोपायला गेला, ते तिथे झोपत तसं. तर तेवढ्यात त्यातले जे घर जे गावातले होते ते म्हणजे ते घरामधले होते जे राहणारे, त्यांना माहिती होतं की ते अ, राखणदारची वाट आहे. तर त्यांनी त्याला सांगितलं की तू बाबा तिकडे नको झोपूस, तिकडून राखणदार जातो, तर मग त्याची वाट आहे ती, तर त्यापेक्षा तू इकडे झोप माझ्या बाजूला.
हं.
तर तो थोडा मुंबईचा होता, तर त्याला असं म्हणजे थोडा हे होतं की काय असं नसतो आणि म्हणजे तो एवढा मानत नव्हता.
हं. हं.
आणि तो वरतून तो चॅलेंज काइंड ऑफ त्याच्यात आवडत होता करायला, बट तो तसा तिकडे झोपला.
हां, हां.
तो बोलला की मी इकडे झोपणार, मला पण बघायचं कोण काय करतो, म्हणजे काइंड ऑफ त्याला हे झाला तो.
हां.
आणि असं बोललं जातं की अशा ह्याच्या थिंगला चॅलेंज नाही करायचा असतो आपण, बोलतात तेव्हा गावचे लोक.
हां, ते ॲक्चुअली असं असतं की समोरचा माणूस आपल्याला बघू शकत नाही, पण आपण त्याला बघू शकतो.
हां.
पण काही सुद्धा आपण बोलू शकत जरी हाक मारली ना, तरी सुद्धा त्याला आवाज जाऊ शकत नाही कोणाला सुद्धा.
हम्म. मग ते आणि असं म्हणतात की गावचे मान माणसं बोलतात तर काहीतरी रिझन असणार, उगाच तर कोण काय बोलणार नाही तुला तिकडे झोपू नको.
असणं. होय.
तरी तो झोपला आणि मग असं झालं की इव्हेंच्युअली सकाळी उठले हे लोक आणि उठल्यानंतर सगळे बघतात तर तो काका गायब होता.
हं.
मग हे सगळे शोधाशोध करायला लागले की हा गेला कुठे. पहिले त्यांना वाटलं की सकाळी लवकर उठून घरी गेलाय की काय आंघोळ करायला, तर तिकडे पण नव्हता. मग बाहेरच्या दु- म्हणजे जे घर होते तिकडे शोधाशोध झाली, मग तो भेटत नव्हता. आणि नंतर मग तो अ, तिथे अ, चालत आला एका साईडने पाठी त्यांच्या म्हणजे घराच्या इकडे असं एक हे होतं, अ, विहीर असते ना एकदम मागे घराच्या, तर तिकडे होता.
हं. हां, हां.
आणि तो वाट अशी पूर्ण ह्याच्यामध्ये म्हणजे झाडं बिडं सगळे, तर त्यातून तो चालत चालत एकटा झाला.
हां, चांगलं.
आणि हे लोक बोलतात अरे तिथे काय करायला गेला होतास? मग तो बोलतो की अ, मला पण नाही माहिती, मी सकाळी उठलो तर पहिलं तर विहिरीच्या बाजूला झोपलेलो होतो. मग त्याचा हांतूर सकट तो तिकडे होता पूर्ण.
हं.
आणि it was like तो स्वतः शॉक होता. त्याला पहिले वाटलं की मस्करी केली असेल कोणीतरी घेऊन गेलं, पण नंतर त्याला पण रिअलाईज झालं की जर त्याला कोणी ह्या लोकांनी उचलून ठेवलं असतं तर त्याला जाणवलं असतं ना, हलवलं.
हं.
आपल्याला कसं बॉडीला हलवलं तर आपल्याला जाणवतं झोपेत.
तर त्याला काहीच फील नाही आला. तो बोलतो मी इकडे झोपलो आणि डायरेक्टली मला तिथे जाग आली. जेव्हा तिकडे सकाळी डोळ्यावरती सगळं किरण बिरण पडली, ते हा सूर्यप्रकाश, तेव्हा त्याला जाग आली आणि तो मग बघतोय की इकडे कुठे आलं आणि तो तिकडे एकटाच आहे त्या विहिरीच्या इकडे पूर्ण.
हं.
आणि अं, मग तो उठला आणि मग आला. मग तेव्हा ते हे लोक सगळे गावचे बोलले की तुला ते राखणदारचे तू वाटेत होतं म्हणून मग तुला त्याने तिकडे हे केलं, तुला म्हणजे अ- अग आपण बोलतो ना अक्कल घडवायला की तुला, हा अद्दल घडवायला की तुला समजलं पाहिजे ह्याच्यासाठी.
हां, अद्दल घडवायसाठी.
आणि तो बोलला की तू असंच जर असं परत हे केलंस तर ह्याच्यानंतर तो काय करेल ह्याची आम्हाला पण म्हणजे माहिती नाही, कारण तू परत जर चॅलेंज केलं तर तर तेव्हा त्याला ते रिअलायझेशन झालं की नाही असं केलं पाहिजे.
हां. हं.
मग त्यांनी माफी विफी मागितली तिकडे जाऊन, ते त्यांच्या देऊळ असं होतं तिथे.
हं.
आणि मग बस तेवढं मग ते झालं. पण मग म्हणजे माझ्या मित्रांनी जेव्हा सांगितलं तर तो बोलला की मला पण हे आधी एवढं म्हणजे ऐकलं होतं आजीच्या थ्रूने, तिथे आजोबांच्या थ्रूने, बट असं कधी एक्सपिरियन्स नव्हता केला.
हां.
आणि I like ठीक आहे राखणदार असतो असं त्याला वाटत होतं. बट जेव्हा त्याने ते काकावाला तो इन्सिडेंट बघितला आणि तो बोलला की नाही असतो हे काहीतरी, हे दिसत नाही बट हे असतो. मग असा तो एक्सपिरियन्स होता.
अच्छा.
तर मला तू आता जेव्हा बोललास तेव्हा मला ते आठवलं ती स्टोरी आणि मला वाटलं की शेअर केली पाहिजे.
हां. हां. नाही, या गोष्टी सर्वांसोबत म्हणजे झालेल्याच आहेत आणि बहुतेक जणांसोबत घडतात.
हां. आणि ते काइंड ऑफ ते देवासारखंच मानला जातो.
हां, देवाचाच प्रकार आहे. तो ॲक्चुअली त्रास देत नाही हां, प्रोटेक्ट करतो.
ते प्रोटेक्ट करतो ना गावाला तिकडून त्या ह्याच्यातून.
हां.
आमच्या पण गावी अं, आम्ही राखणदाराला हे करायचो, ते कोंबडा कोंबडा काय काय कोंबडे पण देतात, तर आमचे कोंबडे द्यायचे.
म्हणजे नारळ, कोंबडा वगैरे. हां.
तसं बघितलंय. आहे सगळ्याच ठिकाणी वेगवेगळे हे आहेत, कोण अं, कोण हे नारळ देतो, कोण कोंबडा देतो, पण त्यांचं सगळ्यांचं काम एकच असतं की त्यांना ते असतं.
हो, रिच्युअल्स आहेत. हां, ते गावाची रक्षा करणे.
हा तेच. हा, तर तू मला एक स्टोरी बोललेलास तुझ्या मित्रांसोबत घडलेली, जे कोकणामध्ये राहतात, तर ती काय आहे?
हं, हां. हां, तो इन्सिडेंट असा की अं, कोकणात एक स्पेसिफिक ठिकाणी एक म्हणजे एक व्ह्यू पॉइंट आहे. अ, तिथून असा अ, पूर्ण समुद्र वगैरे दिसतो आणि त्याच बाजूला असं एक पर्यटकांचा पॉइंट आहे.
हम्म. हम्म.
तर अ, तिथे ते माझे मित्र तिघंजणं ते नेहमीच्या नेहमी जायचे.
हम्म.
तर अ ते डेलीचा त्यांचा तो अ, हे होता की रात्री जेवल्यावर वगैरे आपण कारने वगैरे जायचं किंवा बाईकने जायचं आणि तिथे थोडं हां, फिरून यायचं, टाईमपास करायचा आणि त्यांना थोडं ड्रिंकिंग आणि स्मोकिंगची हे होती.
हा, नाही जरा असं फिरून यायला. हम्म. हम्म.
तर ते अ, त्या दिवशी असेच गेलेले नेहमीप्रमाणे.
हम्म.
तर ती तो टाईम होता बाराच्या आसपास असा आणि त्या दिवशी होती अमावास्या. तर अ, गेले तिथे आणि त्यांचं ते सर्व कार्यक्रम म्हणजे थोडक्यात चालू झाला.
हम्म.
आणि त्यातला एक जण होता, त्याला असं लघवीला आली.
हम्म.
म्हणून तो लघवीसाठी असं त्यांना बोलला की मी लगेच जाऊन येतो दुसऱ्या मित्रांना. ते बोलले ठीक आहे. त्यांच्या नेहमीचीच वाट होती वगैरे, त्यांना ते सर्व माहीत होतं.
हम्म.
त्यामुळे तो गेला लघवीला वगैरे.
अं, पाच मिनटं झाली तरी तो आला नाही. दहा मिनटं झाली तरी आला नाही. म्हणून दुसरा बोलतो, अरे खूप टाईम झाला ना. म्हणतो हे का हा काय येत नाही. तो बोलतो, अरे येईल, इथे कुठेतरी गेला असेल. तो बोलतो, नाही रे, खूप टाईम झाला, मी बघून येतो. म्हणून तो बघायला गेला. तर अ, तो दुसरा जो बघायला गेलेला तो पण त्याला शोधतोय शोधतोय, तो भेटत नाही. खूप वेळ झाला. अ, तो तिसरा पण होता. मग तिसऱ्याला पण बोलतो, आता हे दोघं गेलेत, खूप वेळ झाला तरी ते दोघं पण काय येत नाही. तर अ, तो तिसरा पण गेला त्याच्या मागोमाग बघायला. ह्या दोघांना शोधतोय, तो काय भेटे नाही. आणि जो पहिला होता ना, तो त्याला दिसला, जो पहिला मुलगा गेलेला तो. पण तो असा थोडा बेशुद्ध अवस्थेत होता.
हम्म.
त्याला असं काहीच बोलता वगैरे येत नव्हतं. अं, थोड्याच जागा सोडून पुढच्या बाजूला तो दुसरा पण मुलगा त्याला दिसला.
हम्म.
त्याला पण तो अशाच अवस्थेत होता की त्याला काही बोलता येत नाही आणि म्हणजे काही सांगताच येत नव्हतं त्यांना. तो कसा बसा त्यांना गाडीपर्यंत घेऊन आला. अं, गाडीपर्यंत आला, पण त्यांना ती गाडीची चावी अं, आणि मोबाईल त्यांचं ते विसरले कुठेतरी. मग त्यांनी त्यांना गाडीत बसवलं दोघांना आणि तो थोडी हिंमत करत वगैरे आला तिथपर्यंत. आणि त्यांनी घेतलं गाडी, अं, गाडी वगैरे, चावी वगैरे घेतली आणि मोबाईल घेतला. कसं बसं अं, गाडी स्टार्ट केली आणि ते लोक गेले म्हणजे. आणि गेले. अं, तर दुसऱ्या दिवशी, त्याच दिवशी त्या लोकांना वगैरे एकदम म्हणजे असं ताप वगैरे भरला. जवळजवळ ताप त्यांना आठवडाभर होता आणि अं, ताप उतरायलाच मागत नव्हता वगैरे.
हम्म.
तर त्यांना घरचे घरचे लोक वगैरे विचारत होते की काय झालं नक्की तुमच्यासोबत ते सांगा वगैरे. ते आधी सांगायला तयारच नव्हते.
हम्म.
की ते सांगायचे की आम्ही असंच जातो इथे रोज संध्याकाळी जेवल्यावर, म्हणजे रात्रीचे जातोय असंच सांगायचे ना, आम्ही असं लांब कुठे जातोय वगैरे किंवा टाइमपास करायला सांगत नव्हते.
हम्म.
मग त्यांनी एकाने सांगितलं की असं असं झालं आमच्यासोबत. घरातले तर तुम्हाला माहित आहे, सर्वच जण ओरडायला वगैरे लागले त्यांना हे ते.
हम्म, ते तर आहे.
मग अ, घरातल्या आजीनी नारळ वगैरे काढला वगैरे सर्व त्यांच्यावरून आणि सर्व हे ठेवला. मग त्यांचा तो ताप वगैरे हे झाला, गेला. आणि तिथपासून ते अ, त्या जागी परत आता जायचे बंद झाले.
पण मग एक तर आहे की अ, असं जेव्हा काही होतो, पोझेशन अँड ऑल होतो, तर ताप येणं तर खूप कॉमन आहे.
हम्म हम्म. हां.
लाईक हे तर सगळ्या ठिकाणी आपण बघा.
तो ऍक्च्युली ते घाबरले खूप आणि त्यांना ते डोक्यातून असं जात नव्हतं की एक्झॅक्टली आपल्यासोबत झालंय काय.
हम्म. हम्म. पण त्यांनी काय बघितलं होतं तिकडे त्या दोघांनी की जे असे ते एवढे घाबरले?
ऍक्च्युली आता ते अं, त्यांनाच माहित ना की थोडक्यात एवढं त्यांनी हे सांगितलं नाही त्यांना.
हा. अच्छा, ते त्या त्या त्याच्यामध्ये हे गेले होते पूर्ण ट्रॉमटाईज झाले होते पूर्ण.
सांग पण येत नाही. हां, ते ह्याच्यामध्ये गेले, ट्रॉमटाईज झालेले.
मग काय बोलला बा, असं असे इन्सिडेंट होता. आणि मोस्टली असं बोलतात की अशा ठिकाणी रात्रीच्या टाइमला स्मोकिंग, ड्रिंकिंग करू नये, कारण ते अट्रॅक्ट करतो कुठे ना कुठे अशा एंटिटीजला आणि ते पाठी लागतात.
हां. करू नये. हां, येस. हं.
मग असंच तू एक सेम तुझा बिर्याणीवाला काहीतरी स्टोरी सांगणार होतास.
हां, अजून एक स्टोरी आहे त्यावरची, की ते समुद्रावरची एक ती स्टोरी आहे.
हां.
तर अ, पाच सहा जण आम्ही मित्र वगैरे असंच समुद्रावरती अ, संध्याकाळची टाईम होता आणि सर्वजण क्लास वगैरे सुटलेला आणि सर्वजण बोलत होते की आज जाऊया आपण बीचवरती, सनसेट वगैरे बघू आणि थोडे एन्जॉय वगैरे करू आणि काहीतरी खाऊया म्हणून घेऊन जायचं असं काहीतरी पार्सल ठरलेलं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून बिर्याणी वगैरे घेतलेली आणि सर्वजण बीचवरती गेलेलो. बीचवर गेलो, थोडेफार तिथे म्हणजे चालू झाली मस्ती वगैरे.
हम्म.
मग फोटो काढतोय, फोटो काढतोय, फोटो काढायला लागले सर्वजण. त्यात खूप टाईम निघून गेला आणि ती बिर्याणी वगैरे ती एकाच बाजूला ठेवलेली.
हम्म.
तर अ, फोटो काढण्यात एवढा टाईम गेला की समजलंच नाही आपण बिर्याणी वगैरे आणली ते खायचं वगैरे. मग तसं जसं काळोख झाला तसेच मग सर्वजण बोलले, "अरे आपण बिर्याणी पण आणली आहे, ती तर खायला हवी आहे." मग तसे सर्वजण आले, रिटर्न बघतायत तर त्या बिर्याणी म्हणजे चिकन बिर्याणी होती ना, तर अ, त्यातलं चिकनच गायब होतं.
हम्म.
फक्त त्यामध्ये तेवढा राईसच ठेवलेला आणि बाजूला असे हाडं वगैरे फक्त पडलेली होती. आजूबाजूला बघतायत तर अ, कोणसुद्धा नाही, कुत्रा नाही किंवा आपण बोलू शकतो की कुत्र्याने खाल्लंय वगैरे, पण त्या जागी असं कोणच नव्हतं.
हम्म. हम्म. मग ती पूर्ण ह्याच्यामधनं सगळे चिकनचे पीसेस गायब.
चिकन चिकन गायब झालेलं त्यात.
हां.
हां. तर तिथलं असं होतं की नंतर आम्हाला ते क्लिक झालं. अरे, या जागेवर आपण ऐकलेलं, एकाने सांगितलेलं की तिथे थोडक्यात असं आहे वास करून भूताचं वगैरे असं.
हां, हां.
म्हणजे तिथे बऱ्याच लोकांसोबत अशा स्टोरी झालेल्या आहेत. तिथे एक असं झाड वगैरे आहे, तिथे अशा बावल्या वगैरे लटकवलेल्या आहेत. त्यांना म्हणजे थोडक्यात काळी बावली वगैरे, लिंबू वगैरे टाचणी मारलेलं असतं.
हम्म. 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 हम्म.
तसे प्रकार तिथे खूप झालेले आहेत.
पण असेवाले प्रकार पण म्हणजे खूप ठिकाणी असे ऐकले की जे बावलांवरून हे करतात वशीकरण आणि ते अ, वेगवेगळ्या गोष्टी त्या म्हणजे समोरच्याचं कसं हे करायचं त्यासाठी ते बावलाचा यूज करतात, हे तर खूप ठिकाणी बघितलंय.
हां. होय.
आणि अ, त्याचं तर काय बोला, म्हणजे अशा ठिकाणी मोस्टली अवॉइड केलेलंच बरं जाणं.
अव्हॉइड केलेला. हां.
कारण आणि वरून ते हे.
पण ते असे एक एन्जॉयमेंटसाठी गेले. तेव्हा ते लक्षात आलं नाही की आपण ही वेळ पण चुकीची आहे आणि हे त्यामुळे ते डायरेक्टली आपण घेऊन गेलेलो असं.
हम्म. हां. तेच सर. पण तेच मी तुम्हाला या व्हिडिओ थ्रू हेच सांगेल की तुम्ही पण जर स्मोकिंग, ड्रिंकिंग करत असाल तर अशा ठिकाणी जाऊन मोस्टली तुम्ही अवॉइड केलेलंच बरं. कारण अ, अशा ठिकाणावरती कोणती एंटिटी असेल आणि ती कधी तुम्हाला ट्रिगर होईल आणि तुमच्या पाठी लागेल हे तुम्ही सांगू शकत नाही.
होय.
आणि आता कसं असतं की जे गावचे असतात त्यांना तर एक थोडा माहिती असतो, पण जे मुंबईवरून येतात एन्जॉय करायला ते त्यांनी थोडं असे या ठिकाणी स्वतःला काळजी घेतली पाहिजे आणि असं नाही केलं पाहिजे.
त्या लोकांना अंदाज असतो, माहीत असतं की काय-काय प्रकार. हां, बाहेरून जातात. काळजी घेतली पाहिजे.
आणि आजसाठी मग खूप स्टोऱ्या झाल्या आपले.
येस.
आणि असंच आपण बघू, तुझ्याकडे आणखी स्टोरी असेल तर आपण पुन्हा एकदा व्हिडिओ बनवू.
ठीक.
आणि तुम्हाला पण कसं वाटलं असेल आजचा व्हिडिओ ते तुम्ही सांगू शकता. आणि आज तुम्ही बरेच कोकणा साईडच्या स्टोऱ्या ऐकलेल्या आहेत. आता आपण परत एक नवीन व्हिडिओ घेऊ, पुन्हा येऊ. आजचा व्हिडिओ कसं वाटलं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि असंच या चॅनलला तुम्हाला जर आवडत असेल कंटेंट आणि तुम्हाला आणखी व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. आणि आपण भेटू पुन्हा या व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय बाय.